नमस्कार मी गजाला सय्यद आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी शबनम न्यूज पिंपरी चिंचवड शहरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट हा पक्ष आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपासोबत एकूण पंधरा जागांवर निवडणूक लढविणार असल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत पक्षाचे शहराध्यक्ष कुणाल भावळकर यांनी सांगितले आरके आठवले गट हा महायुतीतील घटक पक्ष असून पिंपरी चिंचवड शहरात एकूण पंधरा जागांवर महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहे तसेच येत्या एकोणतीस नोव्हेंबर रोजी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची पिंपरी येथे भव्य सभा होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत की आपल्या शहर लेवलवरती पहिलं प्राधान्य भारतीय जनता पार्टीसोबत आपलं राहील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहोत तसेच या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक विधानसभेमध्ये पाच पाच अशा पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि तशी बोलली पण निवडणूक प्रमुख शंकर शेठ जगताप आणि शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे यांच्यासोबत आमच्या नेत्या चंद्रकांतताई सोनकांबळे असतील बाळासाहेब भागवत असतील अजित शेख असतील इलाताई असतील सम्राटजी जकाते असतील सुरेश निकळजी कमलताई कांबळे धम्मरत्न गायकवाड असे सर्व आमची कोर कमिटी कोर कमिटीच्या माध्यमातून आम्ही आम, त्यांच्याशी बोलणं चालू मागण्या मांडणं नाही झालं तर मग काय भूमिका असेल आरपीआय म्हणजे स्वतंत्र लढणार की आ, ख, खर सांग खरं सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या मेन कोर कमिटीच्या माध्यमातून आम्हाला असा निरोप आलाय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घ्यायचंय आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची म्हणून कमी जागा जास्त जागा ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही अशा ए प्लस जागा आहेत आमच्या त्या आठ जागा आठ ते दहा जागा आमच्या ए प्लस आहेत आणि आम्ही पाच जागा ह्या इतर दोन ओपन समाजाच्या मध्ये आमच्या नेत्या इलाताई ठोसार असतील आमचे नेते, आम नेते भाई शेख असतील असे शे ओपन दोन ओपनच्या पण जागा मागणार आहोत तसेच इतर कोण ओपन समाजातील उमेदवार आमच्या पक्षामधून इच्छुक असेल तर त्याला देखील आम्ही जागा त्या ठिकाणी मागणार युती निर्णय झालेला नाही जर एकनाथ शिंदे सोबत आले तर त्याचा पटका तुम्हाला पडू शकतो काय भूमिका घ्यावी त्याचा जरी फटका बसत असेल पण महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि ज्या जागा जा आम्ही मागत आहोत तिथं तिथं ता, ता आमची ताकद प्रमाणे मेरिट मेरिट लेवलवरतीच ती जागा आम्ही सोडून घेणार आहोत तसं महायुतीच्या माध्यमातून अजितदादा पण सोबत आहेत एकनाथ शिंदे साहेब पण सोबत आहेत मग ते जरी सोबत असले तरी आम्ही आमच्या मताशी ठाम आहोत पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी आतापर्यंत आता सध्या तरी आमच्या कोर माध्यमातून तो तसा प्रस्ताव आम्ही काही विचारविनिमय केलेला नाही पहिलं प्राधान्य आम्ही भारतीय जनता पार्टीला देणार आहोत आणि भारतीय जनता पार्टी सोबत आमचं चांगलं बोलणं त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यांनी आश्वासित केलंय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महापौर हा महायुतीचा होईल जर तुम्हाला तेवढ्या अपेक्षित जागा दिल्या तर जाणार का नाही तसं अपेक्षित जागा देणारच आहेत त्यांचं स्वतःहून आम्हाला त्या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे म्हणून अपेक्षा त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील अशा आम्ही अपेक्षा करतो मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोड आहे सगळे पक्ष आक्षेप घेत आहेत आरपीआय भूमिका काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं मतदार याद्यांविषयी मतदार याद्यांमध्ये घोड आहे हे शंभर टक्के ही बाब बरोबर आहे कारण त्याचा अनुभव लोकसभेला पण मी घेतलेल्या विधानसभेला घेतलेला आहे आणि आता महानगरपालिकेची माझ्या प्रभागाची जी यादी में है। त्या यादी मी पाहिलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा एका भाग क्रमांकामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लोक मयत आहेत की जी की दहा वर्षापूर्वी मयत झालेला माणूस आजही यादीमध्ये आहे आणि एक महिन्यापूर्वी मयत झालेला पण माणूस आजही यादीमध्ये आहे एक मयत लोकांचे नाव कट केले नाहीत दुसरा भाग असा आहे नावात खूप केलेल्या आहेत तिसरा भागाचा आहे फोटो एका व्यक्तीचा आणि नाव एका व्यक्तीचं आणि अशा पद्धतीनं मोठं घोळ आहे तर या मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी थोडक्यात निवडणूक आयोगानं मुदत वाढवली पाहिजे हरकत नेण्याची मुदत वाढवली पाहिजे आणि याद्या स्वच्छ करण्याची मुदत ती वाढवली पाहिजे आणि पुन्हा एकदा याद्या स्वच्छ करून यादी प्रसिद्ध केली पाहिजे आणि मग जर कोणाचा हरकत नसेल तर ती यादी कंटिन्यू झाली तर निवडणुकीला काहीतरी अर्थ असणार म्हणाले की टॅक्स पावता देताना चुकत नाही आणि मतदार यादी महापालिकेचं एवढं मोठं चालतं चुका होतं <coughs> मतदार यादीमध्ये हे अगदी बरोबर आहे लोकांकडून आपण टॅक्स जमा करतो पाणीपट्टीची बिलं असतात टेलिफोनची मोबाईलची बिल असतात तिथे कुठेही कधीच चूक होत नाही नागरिकांकडून पैसा वसूल करताना सरकार बरोबर करतं परंतु मतदार यादीमध्येच घोळ कसा काय होतो कारण एकाच घरातली चार नावं असतात आणि त्या चा, घरातले चार मोबाईल असले तरी बिल बरोबर जातं परंतु मतदार याद्यामध्ये घोळ होतो म्हणजे याचा अर्थ असं होतं की काळजीपूर्वक ती यादी तपासली जात नाही बघितली जात नाही बेफिकिरीचा कारभार हा मतदार याद्यांमध्ये आहे त्यामुळे मतदार याद्या स्वच्छ होणं दुरुस्त होणं हे अतिशय महत्वाचं आहे कारण की विधानसभेला निवडणूक आयोगच याला जबाबदार आहे राज्य सरकार केंद्र सरकार आपण काय ते यादी बघायला येत नाही निवडणूक आयोगाची भूमिका त्यांनी जे बीएलओ नेमलेले आहेत आणि राजकीय पक्षाचे बीएलए ते घेतात पण ते बीएलए आणि बीएलओ हे कधीच एकमेकांसोबत काम करताना दिसत नाहीत त्यामुळे प्रत्येक यादी मागे बी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना जबाबदार धरून ती यादी दुरुस्तच झाली पाहिजे त्याशिवाय मतदान घेऊ नये ही आमची ठाम भूमिका आहे बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही